नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज शेवग्याच्या पाल्याचं महत्त्व सांगणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर शेवग्याच्या पाल्यामुळं काय होतं, कोंबड्यांना कॅल्शियम मिळतं आणि कोंबड्या पण तंदुरुस्त राहतात, अंड्याचं पण प्रमाण वाढतं आणि अंड्याची साईज पण मोठी होते. ह्याच्यात भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, तर त्याच्यामुळे आहे ना, आता कोंबड्यांना बघा मी हे टाकते. तर हे बांधण्याचं कारण का, तर ही पिल्लं आहेत ना, एकामेकाला काय करतात, चुची मारतात. तर आता हे बांधलं ना की बरोबर मग त्या अशा उड्या मारून मारून, उड्या मारून मारून ते खात्यात. त्यामुळे आहे ना, म्हणजे त्यांचं आहे ना पीस जे काढतात ना एकामेकाची, ते प्रमाण पण ह्याच्यामध्ये कमी होतं. म्हणून मी हा पाला आहे ना बांधून ठेवते, तेच कारण आहे फक्त, बाकी. तर आजचा कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. काय असेल तर तुमच्या कमेंटमध्ये आम्हाला पण कळतं. तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.